राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी सध्या सर्वात मोठी आणि अत्यंत आनंदाची बातमी समोर आलेली आहे. एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज शेतकऱ्यांच्या हिताची आता समोर आलेली असून राज्यातील 36 जिल्ह्यांपैकी 22 जिल्ह्यांमधील जवळपास 35 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये चार महत्त्वाच्या योजनांचे एकत्रित 22,000 रुपये थेट डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहेत. हे पैसे मिळणार असल्याने राज्यातील लाखो शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आता हास्य फुलल्याला आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे आता राज्यामध्ये 36 जिल्ह्यांपैकी जे 22 जिल्हे आहेत त्यांच्यातील जवळपास 35 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये चार महत्त्वाच्या शासनाच्या योजनांचे 22,000 रुपये थेट डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. हे पैसे मिळणार असल्याने आता राज्यातील लाखो शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुललेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल झालेल्या पत्रकार परिषदेत याबाबत अधिकृत घोषणा केली. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की नमो शेतकरी योजना, पीएम किसान सन्मान निधी योजना, पीक विमा योजना आणि पेरणी अनुदान या चार योजनांच्या माध्यमातून एकत्र 22,000 रुपयांचा निधी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. पुन्हा एकदा पाहू शकतात, नमो शेतकरी, पीएम किसान, पीक विमा, पेरणी अनुदान या चार योजनांच्या माध्यमातून 22,000 रुपयांचा निधी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाईल. राज्यभरातील शेतकरी बऱ्याच दिवसांपासून याची आतुरतेने वाट पाहत होते. मात्र आता प्रतीक्षेची घडी संपलेली असून मुख्यमंत्री फडणवीस यांनी संबंधित यंत्रणांना तात्काळ आदेश दिलेले आहेत की या 22 जिल्ह्यांतील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम तातडीने जमा करावी. विशेष म्हणजे जरी एखादा शेतकरी या चार योजनांपैकी केवळ एका योजनेचा लाभार्थी असला तरीही त्यालाही संपूर्ण 22,000 रुपयांचा लाभ मिळावा अशी तरतूद काहीतरी आहे. सध्या जाहीर झालेल्या 22 जिल्ह्यांमध्ये सर्वप्रथम ही रक्कम जमा होणार असून उर्वरित जिल्ह्यामध्ये 3 टप्प्यांमध्ये पैसे ट्रान्सफर केले जातील. म्हणजेच आज 12 जिल्ह्यांमध्ये, उद्या आणखी 12 आणि परवा शेवटच्या 12 जिल्ह्यांमध्ये ही रक्कम बँक खात्यामध्ये जमा केली जाईल. एकूण 36 जिल्ह्यांतील 52 लाख शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार असून आता पाहायला गेलं तर मात्र कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितलेले आहे की हा लाभ सरसकट सर्व शेतकऱ्यांना मिळणार नाहीये, कारण गेल्या काही महिन्यांपासून सरकारच्या निर्देशनात आलेले आहे की अनेक जण बनावट कागदपत्रांच्या आधारावर या योजनांचा गैरवापर करत होते. त्यामुळे यावेळी राज्य सरकारने कडक नियम लागू केलेले आहेत. सरकारने ठरवलेले चार नियम असे आहेत की ज्यांच्याकडे स्वतःच्या नावाने जमीन आहे आणि ती ऑनलाईन 7/12 8 उतार्याद्वारे स्पष्टपणे दिसून येते. तसेच जे महाराष्ट्राचे रहिवासी शेतकरी आहेत, ज्यांच्याकडे आता वैध फार्मर ID आहे आणि ज्यांच्याकडे 5 एकरपेक्षा कमी जमीन आहे, अशा शेतकऱ्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. यापैकी एखाद्या अटीत बसत नसल्यास शेतकऱ्याचा लाभ नाकारण्यात येईल. पाहू शकता, महत्वाची कागदपत्रे म्हणजे शेतकऱ्याची जमीन त्याच्या नावावर असायला हवी. त्यानंतर 7/12 8 उतार्याद्वारे स्पष्टपणे दिसून येते, हे ऑनलाईन असायला हवं. तसेच जे महाराष्ट्राचे रहिवासी आहेत, ज्यांच्याकडे आता वैध फार्मर ID आहे व ज्यांच्याकडे 5 एकरपेक्षा कमी जमीन आहे, अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. जर तुमच्याकडे यापैकी एकही कागदपत्र कमी असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. राज्य सरकारने नुकत्याच बंद केलेल्या योजनांमध्ये लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, 1 रुपयात पीक विमा योजना आणि मुख्यमंत्री वयोश्री योजना यांचा समावेश आहे. कारण या योजनांमुळे राज्याच्या तिजोरीवर मोठा आर्थिक भर निर्माण झालेला होता. त्या योजनांना थांबवून त्याऐवजी सरकारने आता शेतकऱ्याच्या मुख्य गरजांवर लक्ष केंद्रित केले आहे आणि त्यासाठी वरील 4 योजनांपासून निधी वितरित केला जाणार आहे. तसेच पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता हा 8 ऑगस्ट पासून लाडक्या बहिणीच्या खात्यात देण्यात येणार आहे. या 4 योजनांपैकी प्रत्येक योजना थोडक्यात त्या योजनांचा आढावा घेऊयात. नमो शेतकरी योजना यामध्ये आतापर्यंत 6 हप्ते शेतकऱ्यांना मिळालेले असून प्रत्येक हप्त्यामागे 2000 रुपये याप्रमाणे एकूण 12,000 रुपये वितरित झालेले आहेत. आता 7वा हप्ता लवकरच जमा केला जाणार आहे. तसेच PM किसान योजना यामध्ये आतापर्यंत 19 हप्ते वितरित झालेले असून दर हप्त्याला 2000 रुपये प्रमाणे एकूण 38,000 रुपये मिळाले आहेत. आता 20वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेला आहे. पीक विमा योजना म्हणजे नैसर्गिक आपत्तीमुळे जसे की अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, गारपीट यामुळे पीक नुकसान झाल्यास त्याचे नुकसान भरपाई म्हणून पीक विमा मिळतो. यामध्ये आंबा, केळी, कापूस, मका, गहू, ज्वारी, बाजरी, सोयाबीन अशा 30 प्रकारच्या पिकांचा समावेश असून या पिकांची विमा रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. तसेच पेरणी अनुदान योजना म्हणजे पेरणीसाठी लागणारे खत, बियाणे यासाठी शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिली जाते. यावर्षी अनेक शेतकऱ्यांना पेरणीपूर्वी पैसे मिळालेले नव्हते, त्यामुळे यामध्ये शेतकऱ्यांना यंदा नुकसान भरपाई दिली जाणार असल्याचं स्पष्ट होत आहे.
या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे 5 महत्त्वाची कागदपत्रे असणे आवश्यक आहेत. ते म्हणजे 7/12 8, आधार कार्ड, बँक पासबुक आणि फार्मर ID. हे कागदपत्र तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीयेत. त्यामुळे हे सर्व कागदपत्रे त्वरित तयार करून घ्या. सरकारने 12 राष्ट्रीयकृत खाजगी सहकारी बँकांना यासाठी अधिकृत मान्यता दिलेली असून जर तुमचं बँक खातं या बँकांमध्ये नसेल आणि आधार लिंक केलेले असेल तरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. डीबीटी फक्त आधार लिंक बँक खात्यांमध्येच कार्यरत आहे. त्यामुळे खात्री करून घ्या की तुमचं खाते योग्य बँकेत आहे आणि आधार लिंक आहे की नाही. शेतकरी मित्रांनो, ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. अनेक जण केवळ व्हिडिओचा काही भाग पाहतात आणि महत्त्वाचे अपडेट चुकवतात. त्यामुळे संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमचं काही नुकसान होणार नाहीये. राज्य सरकारने यावेळी अतिशय चोख आणि पारदर्शक पद्धतीने योजना अंमलात आणलेली असून यामध्ये कुठलाही भ्रष्टाचार किंवा अपात्रता नको म्हणून नियम अंमलात आणले गेले आहेत. यामुळे योग्य पात्रतेची पालन करूनच शेतकऱ्यांना हे पैसे मिळतील. आता पाहायला गेलं तर PM किसान योजनेचे 2000 रुपये जमा झालेले आहेत व उर्वरित जे 20,000 रुपये आहेत ते देखील शेतकऱ्यांच्या खात्यात आता लवकरच जमा होणार आहेत. पुढील 10 ते 15 दिवसामध्ये हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची दाट शक्यता आहे. अशाच प्रकारच्या अपडेट करिता आपल्या Batmya updates या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.